वरण तर तुम्ही भरपूर प्रकारचे खाल्ले असेल, पण कधी तुम्ही कैरी टाकून वरण केले? तर चला मग आज आपण कैरी टाकून तयार होणारं चटपटीत असं वरण कसं बनवायचं याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट असं कैरी टाकून तयार केलेलं चटपटीत असं वरण बनवण्यासाठी येथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता आपण ही डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली डाळ, चवीपुरते मीठ, एक टीस्पून हळद व चार ते पाच लसूण पाकळ्या टाकून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून ही डाळ चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्ट्यानंतर आता आपली तुरीची डाळ चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपण डाळीची फोडणी बनवून घेऊ. फोडणी देण्यासाठी इथे मी एका फ्राय पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपण एक टीस्पून मोहरी टाकून घेऊ. आपली मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, आपले जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर दोन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, एक छोट्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही कांद्याचा वापर नाही केला तरी चालेल. आता आपण या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या कांद्याला आता हलका गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून लसूण व खोबऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत व त्याचसोबत आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी वरणाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपला टोमॅटो लवकरात लवकर छान असा मऊसूत तळला जावा यासाठी आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत व त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. मीठ आपण डाळ शिजवताना सुद्धा वापरले आहे म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ व कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिट हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात आता आपला टोमॅटो छान असा मऊसूत तळला गेला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर व त्याचसोबत पाव वाटी किसून घेतलेली कैरी टाकून घेऊ. आता येथे कैरीचे प्रमाण तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्त होऊ शकते. कैरी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं या मसाल्यांसोबत कैरी चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
दोन मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ टाकून घेणार आहोत. डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा. व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तुम्हाला जर डाळ खूप जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोड्याशा पाण्याचा वापर केला तरी चालेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक छोटी वाटी गूळ टाकून घेणार आहोत. गूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही येथे गुळाच्या ऐवजी साखरचा सुद्धा वापर करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे वरण पाच मिनिटं चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले वरण छान असे उकळले गेले आहे. आता आपण या वरणामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. आता आपले गरमागरम असे कैरीचे वरण बनवून तयार आहे. चटपटीत असे कैरीच्या वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.